श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सावित्रीने आपल्या पती सत्यवानाचे प्राण यमराजाकडून परत आणले होते. तो दिवस होता ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेचा. त्यामुळे या दिवशी वटपौर्णिमेचा सण साजरा केला जातो. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करतात आणि निर्जल व्रत ठेवतात. यंदा दहा जून म्हणजेच मंगळवारी वटपौर्णिमेचा सण हा साजरा केला जाणार आहे. असे म्हणतात की या दिवशी सुवासिन स्त्रियांनी आपल्या पतीसाठी व्रत ठेवले तर तोच पती त्यांना साता जन्मासाठी मिळतो. तसेच सावित्री देवी या दिवशी विवाहित जोडप्यांवर कृपा करते. वटपौर्णिमेला वटसावित्री या नावाने देखील ओळखले जाते. धार्मिक मान्यतानुसार वटवृक्षाच्या खोडात विष्णू, मुळात ब्रह्मा आणि फांद्यात शिव विराजमान असतात. तसेच वडाच्या झाडांना बऱ्याच फांद्या आणि पारंब्या असतात. यालाच सावित्री मातेचे रूप मानले गेले आहे. त्यामुळे वटवृक्षाची पूजा केल्याने देवांचे आशीर्वाद लाभतात आणि आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्तीही होत असते. वटपौर्णिमेच्या व्रताची पूजासाठी शुभ मुहूर्त हा सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तापासून पूजाविधीला सुरुवात करणे शुभ मानले जाते. पूजेसाठी सूर्योदयापासून ते दुपारपर्यंतचा वेळ उत्तम आहे. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ह्या भूतलावर जागृत अवस्थेत असते आणि त्यामुळेच या दिवशी जर आपण काही प्रभावी उपाय केले तर नेहमी कारगर ठरतात. आणि म्हणूनच आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी घरात इथे ठेवायचे फक्त पाच तुळशीची पानं. ही पानं ठेवल्यामुळे आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ही कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. वटपौर्णिमेच्या दिवशी विवाहित स्त्रियांनी सकाळी लवकर उठावे, त्यानंतर स्नान करून देवपूजा करावी. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते, त्यामुळे वडाच्या झाडाच्या पूजेसाठी लागणारं साहित्य गोळा करावं. वडाच्या पूजेसाठी धूप, दिवा, दिव्यासाठी वात, दिव्यासाठी तेल अथवा तूप, माचीस, अगरबत्ती, हार, फुले, पूजेचे ताट, पाच फळे, सुवासिनींच्या शृंगाराचे सामान आणि वडाला बांधण्यासाठी धागा हे सामान लागेल.
मुहूर्तापासून साडी नेसून आणि शृंगार करून वडाच्या झाडाची पूजा करावी. या दिवशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत व्रत करावं. संध्याकाळी म्हणजेच सूर्यास्तानंतर वटपौर्णिमेचा उपवास सोडावा आणि व्रताची सांगता करावी. काही जण वटपौर्णिमेला निर्जला उपवास करतात, पण तुम्ही फळे खाऊन सुद्धा हा उपवास करू शकता. हिंदू धर्मात कोणत्याही उपवासाच्या वेळी चुकीचे कृत्य टाळली पाहिजेत. उपवास नेहमी शब्द आणि कृतीच्या शुद्धतेने पाळला पाहिजे, तरच त्याचे पूर्ण फायदे मिळतात. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ह्या भूतलावर जागृत अवस्थेत असते आणि जो भक्त खऱ्या मनाने माता लक्ष्मीची पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो, त्याचं घर कायम धनधान्याने भरलेलं राहतं. आणि म्हणूनच वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काही प्रभावी उपाय देखील करायचे आहेत. हिंदू धर्मामध्ये तुळशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि श्रीहरी विष्णूंना सर्वात प्रिय आहे ती म्हणजे तुळस. पौराणिक मान्यतानुसार तुळस भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. त्याशिवाय श्रीहरी विष्णूंची पूजा कधीही पूर्ण होत नाही. असे म्हटले जाते की ज्या घरामध्ये तुळशीचे रोप असते तेथे वास्तुदोषाचा प्रभाव राहत नाही आणि सुख समृद्धी टिकून राहते. आपल्या घरावर येणारं संकट सर्वात पहिला आपल्या घरामध्ये असणाऱ्या तुळशी मातेला माहिती पडतं. म्हणून तुळशीची कितीही काळजी केली तरीसुद्धा ती तुळस सुकून जाते. त्याचाच अर्थ असा होतो की आपल्या घरावर संकट आलेलं होतं आणि ते संकट जे आहे ते तुळशी मातेने स्वतःवर घेतलं आहे. असं मानलं जातं की दररोज सकाळी तुळशीच्या रोपाला पाणी घातल्याने घरात सुख समृद्धी नांदते. वास्तुशास्त्रानुसार असं म्हटलं जातं की तुळशीचं रोप घरात ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. आणि म्हणूनच आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी तुळशीच्या पाच पानांचा हा अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी देवपूजा करून झाल्यानंतर लगेचच करायचा आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला तांब्याच्या कळशामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं हळद आणि कुंकू टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर दोन अगरबत्ती प्रज्वलित करून घ्यायचे आणि घेऊन जायचं आहे आपल्या घरामध्ये असणाऱ्या तुळशी मातेजवळ. आता तुळशी मातेजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिथे आपल्याला एक दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा. आता हा दिवा तुम्ही तुपाचा प्रज्वलित करू शकतात किंवा रोजच्या देवपूजेमध्ये जे तुम्ही तेल वापरता ते टाकून प्रज्वलित केला तरीही चालणार आहे. मग त्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळदही टाकायची. अशा रीतीने तुम्हाला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुळशी मातेला हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आणि त्यानंतर जे जल आपण घेऊन गेले ते संपूर्ण जल आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप करत अर्पण करायचं आहे. जल अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला तुळशी मातेभोवती अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्या. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला तुळशी मातेची म्हणजे तुळशीची पाच पानं जी आहेत ती आपल्याला तोडून घ्यायची आहेत. आता ही पानं तोडायच्या अगोदर आपल्याला सर्वप्रथम हात जोडून क्षमा याचनाही करायची आहे तुळशी मातेला. तिला बोलायचं आहे की मी इच्छापूर्ती करता माझ्या घरामध्ये असणारे जे दुःख आहे, दोष आहे, दारिद्र्य ते दूर करण्याकरता तुझी पाच पानं ही तोडत आहेत. ही पाच पानं तोडून झाल्यानंतर या पानांना आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे. आता आपल्याला एक छोटी वाटी घ्यायची आणि त्या वाटीमध्ये आपल्याला या पाच पानांना ठेवायचं आणि ही वाटी उचलून आपल्या देवघरामध्ये असणारे श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी समोर ठेवायची आहे. आता या तुळशीच्या पानांना आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हात जोडून माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करून घ्यायची आहे. आता त्या वाटीमध्ये जी पाच पानं ठेवली आहेत त्याच्यातलं सगळ्यात पहिलं पान आपल्याला उचलायचं आणि आपल्या घरामध्ये जिथे आपण धन ठेवतो म्हणजे कपाट असेल किंवा तिजोरी असेल त्यामध्ये आपल्याला ठेवायचं आणि आपल्याला माता लक्ष्मीला स्मरण करायचं आणि तिला बोलायचं माझ्या घरामध्ये कायम धनधान्याची भरभराट झाली पाहिजे. दुसरं पान जे आहे ते आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये जिथे आपण धान्याचा साठा करतो म्हणजे गहूचा डब्बा आहे, तांदळाचा डब्बा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे प-, पान जे आहे ते ठेवायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही धान्याची कमतरता राहत नाही. तिसरं पान जे आहे ते आपल्याला आपल्या पतीच्या पाकिटामध्ये ठेवायला द्यायचं आहे. असं पान आपल्या पतीच्या पाकिटामध्ये ठेवल्यामुळे आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होत असते, त्याचं पाकिट कधीही रिकामी राहत नाही. चौथं पान जे आहे ते आपल्याला आपल्या स्वयंपाकघराच्या ओट्यावर किंवा जी गॅसची शेगडी असते त्याच्यावर ठेवायचं आहे, कारण आपल्या स्वयंपाकघरामध्ये माता अन्नपूर्णेचा वास असतो आणि पौर्णिमेच्या दिवशी आपण आवर्जून अन्नपूर्णा मातेची सुद्धा पूजाही करत असतो. असं हे पान आपल्या स्वयंपाकघरामध्ये ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कृप-, कर-, कमतरता राहत नाही. आपल्या घरावर अखंड माता अन्नपूर्णाची कृपाही होत असते. पाचवं पान जे आहे ते आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी समोर अर्पण करायचं आहे. असं हे पान माता लक्ष्मी आणि श्री हरी विष्णू समोर अर्पण केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होते. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.